नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, आज एकवीस जानेवारी पुत्रदा एकादशी. तर ही एकादशी पुत्रप्राप्तीसाठी या एकादशीचं व्रत हे केलं जातं. तर या एकादशीचं व्रत जे नित्यनेमाने करतात तर त्यांना संतान प्राप्ती होते असे म्हटले जाते. त्यामुळेच तिला पुत्रदा एकादशी असेही म्हटले जाते. त्याचबरोबर आपली मुलं त्यांची प्रत्येक गोष्टीमध्ये प्रगती होण्यासाठी हट्टीपणा, चिडचिडपणा, व्यसन, वाईट संगत या सर्व गोष्टी दूर व्हाव्या त्यांच्यापासून, तर यासाठी आपल्याला आज एक उपाय करायचा आहे. तसेच पौर्णिमा, अमावस्या तर या दिवशी काही उपाय हे आपण नक्कीच करावे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आज आपल्याला आपल्या मुलांसाठी कोणता उपाय करायचा आहे, तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर संतान प्राप्तीसाठी हे पुत्रदा एकादशीचं व्रत हे केलं जातं. तर बऱ्याच जणांनी हे व्रत करून त्यांना पुत्रप्राप्तीही झाली आहे. तर आज आपण जोड जो उपाय करणार आहोत तर तो तुम्ही या दिवसभरामध्ये किंवा रात्री बारापर्यंत केव्हाही तुम्ही तुमच्या मुलांसाठी हा उपाय करू शकता. तर आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी हे व्रत व्रतही तुम्ही करू शकता. तर आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, तसेच कधीकधी त्यांच्या प्रगतीमध्ये काहीतरी अडथळे येत असतात, तर ते हे उपाय केल्यामुळे त्यांच्या प्रगतीमध्ये जे मार्गामध्ये जे दोष असतात किंवा काही अडचणी असतात तर त्या या उपायाने नष्ट होतात किंवा हे व्रत केल्याने नष्ट होतात. तर त्यांची प्रगतीही मोठ्या प्रमाणात होते. तर काही विशिष्ट तिथींना हे उपाय करायचे असतात. तर हा उपाय लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. तर या उपायासाठी आज शंकरांच्या पिंडीवरती दोन बेलपत्र अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर दोन मुलं असतील तर त्या दोघांची बेलपत्र ही दोघांसाठी चार बेलपत्र हे अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर खडे मीठ थोडं घ्या आणि त्याबरोबरच चिमूटभर पिवळी मोहरीही घ्या. त्यासोबत दोन भीमसेनी कापूर घ्या. तर या सर्व वस्तू आपल्या मुलांच्या भोवती असणारे नकारात्मकता आणि जे काही दोष असतील तर त्यासाठी अतिशय प्रभावी या वस्तू आहे. तर संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर मुलाला एका पाटावर बसवायचा आहे आणि त्याचं तोंड हे पूर्व दिशेला येईल अशा प्रकारे बसवायचं आहे व पिंडीवर जे बेलपत्र आपण अर्पण केलेले आहे तर ते घ्यावे. त्यावर या वस्तू म्हणजेच कापूरवड्या, पिवळी मोहरी आणि खडेमीठ तर या वस्तू त्या बेलपत्राबरोबर घ्यावे. तर तुमचे जर दोन दोन मुलं असतील तर प्रत्येकासाठी वेगवेगळ्या वस्तू या घ्याव्या. त्यानंतर मुलांच्या डोक्यावरून ते पायापर्यंत अशा सर्व वस्तू उतरवून घ्यायच्या आहे व मुलांच्या मागे लागलेले दोष, नकारात्मकता, इडापिडा तर हे सर्व दूर जावे अशी मनोमन प्रार्थनाही करायची आहे. तर या वस्तू मुलांवरून सात वेळा उतरवायच्या आहेत. तर या सर्व वस्तू घराच्या बाहेर झाडाखाली या वस्तू टाकाव्या किंवा ज्या ठिकाणी कोणी येणार जाणार नाही तर या अशा ठिकाणी या वस्तू टाकाव्या. तसेच मुलगी मोठी असेल व तिला मासिक धर्म असेल किंवा तुम्हाला मासिक धर्म असेल तर हा उपाय करू नये. तर तुम्हाला जर मासिक धर्म असेल तर तुम्ही हा उपाय तुमच्या घरातील जी महिला असेल इतर कोणी तर त्यांच्याकडूनही तुम्ही हा उपाय मुलांवरनं या वस्तू उतरवून घेऊ शकता.
त्याचबरोबर यामधली जर तुम्हाला एखादी वस्तू मिळाली नाही तर ज्या वस्तू तुमच्याकडे उपलब्ध असतील तर त्या वस्तू वापरूनही तुम्ही हा उपाय करू शकता. तर या उपायामुळे तुमच्या मुलांवरील जे काही दोष लागलेले असतील किंवा तुमच्या मुलांच्या आसपास जी नकारात्मकता असेल, इडापिडा किंवा नजर दोष असेल तर त्या सर्व निघून जातील. तसेच त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगतीही होण्यास मदत होईल. तर नक्कीच आज पुत्रदा एकादशीच्या निमित्ताने शुभ मुहूर्तावर तुम्ही हा उपाय तुमच्या मुलांवरनं नक्कीच या वस्तू उतरवून टाका. त्यांच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांची प्रगती होईल. त्याचबरोबर त्यांच्या ज्या आयुष्यामध्ये जे अडथळे येतात तर तेही कमी होतील. तर अशा काही शुभ तिथींना हे जे काही आपण उपाय करतो तर त्याचा उप परिणाम हा लवकर आणि चांगलाच होतो. त्यामुळे अशा काही शुभ तिथींना तुम्ही हे उपाय नक्कीच करावे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.